हे अध्यक्ष महाराज, आता सन्माननीय अध्यक्ष महोदय यांनी आता ही दहावी लक्षवेधी, पहिला लक्षवेधी आपल्या रेग्युलर सिटिंगच्या लक्षवेधी विचारल्या, पुकारल्या. आता ही दहावी आपण आता घेतोय, त्याचं उत्तर आता आलंय. बाकीच्या रेग्युलर सिटिंगच्या जेवढ्या लक्षवेधी आहे त्याचं एकही उत्तर नाही आलंय, एकही उत्तर नाही आलं अध्यक्ष महाराज. म्हणजे या सभागृहामध्ये सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय कमीत कमी आपण निर्देश द्या विधिमंडळ सचिवालयाला, तिकडे दिले आहेत ना, आता हे आम्हाला
Online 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 A V unit मध्ये उत्तर आलेली आहे असं.
एकही उत्तर नाही आलंय, फिजिकल बघायला लागतंय मला. नाही नाही अध्यक्ष महाराज, मग मग आपण मग एक सिस्टम सुरू करा की आपण फिजिकल कॉपी देणारच नाही आहोत, आपण हार्ड कॉपी देणारच नाही आहोत, सॉफ्ट कॉपीवरच सगळं चालवायचं आहे, तर आम्हाला अडचण नाही.
ठीक आहे, ती पण कॉपी देण्याची व्यवस्था तात्काळ करण्यात यावी. चला चला, काय म्हणता सुधीर भाऊ?
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
पण लक्षवेधीचं अध्यक्ष महाराज उद्दिष्ट काय आहे तो प्रश्न सुटावा.
एक मिनिट, एक मिनिट.
पण अध्यक्ष महाराज, लक्षवेधी टाकल्यावर एक नवीन प्रथा या नवीन कार्यकाळामध्ये आपण बघतोय. अगोदर ज्या लक्षवेधी मान्य व्हायच्या त्या चर्चेला जरी आले नाही तरी त्याचं उत्तर यायचं. अध्यक्ष महाराज, उत्तरासाठी त्या लक्षवेधीचं उत्तरच येत नाही. तर आपण एक अतिशय कर्तबगार अध्यक्ष म्हणून, प्रभारी तालिका अध्यक्ष म्हणून बसल्यात, निर्देश द्या की जेवढ्या लक्षवेधी मान्य केल्या पाहिजे आणि मान्य करून त्याचं लेखी उत्तर तरी कमीत कमी आम्हाला आलं पाहिजे. चर्चेत आलं नाही म्हणजे हे काही भोजनाचं निमंत्रण नाही आहे, चर्चेत तिथं आलं नाही म्हणजे जेवलं नाही.
चला,
आपण अध्यक्ष नाही, तुम्ही निर्देश द्यावे. हे नवीन पद्धत का सुरू केली
शासनाने नोंद शासनाने याची नो- नोंद घेऊ नोंद घेतोय नोंद घेतोय.
नाही? यांनीच तुम्हीच घ्यायची आहे नोंद.
चला, हो हो, सांगितलं ना, सांगितलं.
आता तुम्ही स्पष्ट आदेश द्या म्हणजे.
याची आपण सांगितल्याच्या जे आपली सूचना केली त्याची नोंद घेण्यात येईल. चला.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.